परत एकदा vidarbh kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत देवदर्शनाला आणि हा रविवारचा व्हिडिओ आहे, थोडा लेट अपलोड झालेला आहे. आणि इथे बघा, हे मंदिर आहे, आम्ही ज्या गावाला आलो ते मंदिर खूप मोठं आहे आणि बाहेर पण एक मंदिर होतं, मी तिथला शूट केलेला नाही आणि हे आतमधलं आहे. तर नवरात्र असल्यामुळे छान असं सजवलेलं आहे, छान पडदे फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे. ही फुलांची रांगोळी काढलेली आहे इथे. आणि इथे बघू शकता प्रत्येक खांबाला पडदे पडद्यांनी सजवलेलं आहे, रंगीबेरंगी पडदे आहे आणि बाजूला फुलांचे असे हार लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण मंदिर सजवलेलं आहे आणि मंदिर भरपूर असं मोठं आहे आणि आतमध्येच भरपूर असे तीर्थस्थान आहे. आणि ज्या गावाला आलेलो आहोत त्या गावामध्ये भरपूर मंदिर आहेत, जे की ते तुम्ही एका दिवशी नाही करू शकत, कमीत कमी दोन दिवस लागतात. कारण काही गावामध्ये आहे, काही गावाबाहेर आहे, काही शेतामध्ये आहे, तर असे भरपूर मंदिर आहेत. आणि हे आमचं महानुभाव पंथीयांचं मंदिर आहे. तर बघा वरती छान असं रंगीबेरंगी पडद्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. मध्ये खांब आहे, त्या खांबाला पण सजवलेलं आहे आणि आजूबाजूला आमचे हे देवस्थान आहे. तर इथे पण छोटे छोटे असे मंदिर केलेले आहे तयार. तर हे पण देवस्थान आहे, इथे पूजा वगैरे केली. आणि नवरात्र असल्यामुळे इथे बाहेरगाववरून बरेच लोक येतात, भरपूर अशी गर्दी असते. नऊ दिवस इथे नपाळतं करतात आणि नऊ दिवसाचा कार्यक्रम असतो छान, त्याच्यामुळे छान वातावरण असतं नवरात्रामध्ये. तर लांबून येतात वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोकं आणि नऊ दिवस इथे राहतात. आणि आजूबाजूला बरेच असे गाव आहेत जिथे की आमचे मंदिरं तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा अशा पद्धतीने छान इथे देवांचा असा फ्लेक्स लावलेला आहे आणि इथे आतमध्ये पण मंदिर आहे, तिथे अंधार असल्यामुळे मी गेली नाही. तर अशा पद्धतीने सजवलेलं आहे आणि ही रांगोळी तर मला खूपच आवडलेली आहे, जे की फुलांनी केलेली आहे तयार आणि कोणीच त्याला अशी मोडत वगैरे नाही, छोटे मुलं जरी असले तरी सांभाळून जातात. तर बघा किती छान दिसते. आणि या साईडला पण एक काढलेली आहे ही एक. तर अशा पद्धतीने हे मंदिर आहे आणि हे बाहेरचाच व्ह्यू आहे. त्यानंतर रिटर्न निघालो तर हे एक गेट जवळ मंदिर आहे, इथे गेलो नाही. त्यानंतर आमचं गाव तिथून जवळच होतं, चार ते पाच किलोमीटर, मग गावाला गेलो. तर हे आमचं जुनं पडकं घर आहे आणि बाजूला पण एक घर आहे. तर इथे दोन रूम आहेत, बघू शकता अशा पद्धतीने आहे. लाईट नसल्यामुळे आतल्या रूममध्ये थोडा अंधार वाटेल. तर असं हे दोन रूमचं छोटं घर आहे. त्यानंतर गावावरून निघालो आणि मध्येच एक गाव लागतं, तर तिथे असं पाण्याचा तळं आहे, पाणी साचतं पावसाळ्यामध्ये, तर ते पुलावरूनही पाणी जातं. तर पाऊस पाऊस असल्यामुळे पाणी चालूच आहे आणि आज पण वातावरण होतं थोडं पावसाचं, पण पाऊस काही आला नाही. तर त्यानंतर निघालो आणि परत एक तालुक्याचं ठिकाण होतं, तर तिथला आठवडी बाजार केला. भाजीपाला छान मिळाला म्हणून म्हटलं इथूनच बाजार करून घेऊया, कारण मग नऊ दिवस तर आणता येत नाही.
त्यानंतर घरी आल्यानंतर आधी मला भाजीपाला काढून ठेवायचा होता आणि तो व्यवस्थित सर्व भाजीपाला निवडून तो फ्रीजमध्ये ठेवायचा होता, जेणेकरून आठ ते नऊ दिवस तो व्यवस्थित राहील. तर रस्त्याने येताना एक शेत लागलं, त्या शेतामध्ये संत्रा तोडणी चालू होती. तर तिथील शेतकऱ्यांनी काही संत्रं दिली, काही शे संत्रं मी शेजारी दिली आणि थोडेच मी आणलेले आहे, कारण खोकला असल्यामुळे संत्रं आंबट होती, त्याच्यामुळे मग मी जास्त ठेवली नाही. आणि बटाटे आणले दोन किलो आणि हे एम पीचे आहेत, थोडेसे लालसर असतात पण चव छान असते. मला हे बटाटे खूप आवडतात म्हणून मग मी दोन किलो घेऊन आली. सोबतच वांगी, काकडी, कारले वगैरे आणलेले आहे आणि सर्व आ आजूबाजूच्या खेड्यावरचा भाजीपाला तिथे विकायला येतो, पण छान फ्रेश मिळतो. तर अशा पद्धतीने भाजीपाला सर्व निवडून घेते, कारण मग फ्रीजमध्ये मला तर ठेवायला बरा सोपी जाईल. तर बटाटे बघा जास्त आणले मी, दोन अडीच किलो आहे, कारण बटाटे तसेही जास्त लागतात आमच्याकडे. मुलगी सहसा बटाटे खाते, बटाट्याची भाजी, पराठे, त्यासाठी म्हटलं चला. आणि हे बटाटे लवकर खराब होत नाही, याला लवकर कोंब येत नाही, विशेष करून बरेच दिवस टिकतात. जे आपण साधे आणतो तर त्याला लगेच कोंब येते, या बटाट्याला इतकी कोंब येत नाही आणि चवीला एकदम छान लागते ते. त्यानंतर इथे कोथिंबीर निवडून ठेवायची होती. आता खेड्यातली म्हटलं ती शेतातील तर भरपूर अशी माती होती त्याला, तर कोथिंबीर वगैरे निवडून घेते. आणि जिथे गेलो आम्ही तालुक्याच्या ठिकाणी जिथनं भाजीपाला घेतला तिथे पण मंदिरं आहेत, पण तिथे काही मंदिरामध्ये गेलो नाही, कारण काय आहे की मग इकडनं जातानाच लेट झालं थोडं, दोनला तिथे पोहोचलो, त्याच्यामुळे तिथले पूर्ण देवस्थान केले तर तिथेच आम्हाला दोन तास लागले. त्यानंतर रिटर्न निघालो, म्हटलं जाऊ त्यानंतर कधीतरी जाऊ. आणि नऊ दिवस कार्यक्रम असतोच प्रत्येक ठिकाणी आणि आजूबाजूला भरपूर असे मंदिरं आहेतच. आणि त्या मंदिरामध्ये तर मी कमीत कमी तीन ते चार वर्षानंतर गेली, बरेच दिवसापासून गेलेली नव्हती. म्हटलं चला आज जाऊनच येऊया. आणि पावसामुळे काही कुठे जाणं होत नव्हतं आणि या रविवारी पण एवढं वातावरण थोडं बरं वाटलं, म्हटलं जाऊन येऊ. त्यानंतर सर्व भाजीपाला हा निवडून घेतला आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून देते. तर अशा पद्धतीने आज छोटासा व्हिडिओ होता माझा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जास्त काही मी व्हिडिओ खूप शूट केलेला नाही मंदिरातला, मेन मेन ठिकाणी घेतलेला आहे. आणखी एक दोन ठिकाणी गेलेली होती पण तिथला व्हिडिओ घेता आलेला नाही. तर त्यानंतर इथे बघू शकता मिरच्या पण आणलेल्या आहे मी, अर्धा पाव मिरच्या घेऊन आलेली ठेचा वगैरे करायला. छान होत्या मिरच्या, म्हटलं चला हे आपण घेऊन घेऊया. आणि ताज्या होत्या विशेष म्हणजे, त्याच्या मुख्या काढून ठेवल्या आपण की त्या छान राहते डब्यामध्ये, म्हणजे दहा बारा दिवस सहज टिकतात. त्यानंतर छोटे छोटे असे वांगे होते मसाला वांग्यासाठी, ते पण आणलेले आहे. जास्त नाही आणले, एकच पाव आणले, कारण आधी जे होते फ्रीजमध्ये म्हणून वांगी थोडी एकच पाव आणलेले आहे. आणि कारली आणली छोटी, ते गावरानी होती ती, तर ती पण एक पाव. आणि टमाटर आणले एक किलो. तर अशा पद्धतीने हा सर्व भाजीपाला निवडून घेतलेला आहे. आणि आठ दिवस आता भाजीचं टेन्शन नाही. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.